विजय मला बागेत भेटला.
मग
आई बाबा, मी त्याला लग्नास नकार दिला.
काय म्हणाली? तू लग्नास नकार दिलास?
होय आई.
अगं पण का? असं काय झालं की तू लग्नास नकार दिला?
म्हणजे तू त्या दिवशी त्या वकिलाशी झालेलं बोलणं तर ऐकले नाहीस ना? तू त्यांचा प्रश्न आहे बेटा. विजय तुला तर पसंत करतो ना, म्हणून त्याने स्व इच्छेने लग्नाची मागणी घातली बेटा.
तेच माहिती आहे मला बाबा, पण काय वाईट बोलून गेलेत ते? काय वाईट बोलून गेलेत? हो, विजयनी जरी का त्यांच्या मुलीशी लग्न केलं तर त्याचं भविष्य उज्ज्वल आहे. आणि ते तर असे बोलून गेलेत ना की ते माझ्या भावाला कुठेतरी नोकरी लावून देतील, चांगल्या कोणत्या तरी हुद्द्यावर लावून देतील म्हणून. आणि जरी का माझ्यामुळे माझ्या भावाचं जरी का भविष्य बनत असेल तर मग काय, मग कसला विचार करायचा मी? आणि तसंही आई बाबा, हे भाऊ घरी कुवारा बसला असताना मी कशी काय लग्न करू शकते हो?
म्हणजे तू सुद्धा आता त्या बेवड्याची भाषा बोलायला लागलीस.
तसं नाहीये बाबा, तसं नाहीये. मी हा स्वतः निर्णय घेतलाय.
का? अगं तू का निर्णय घेतली? आम्ही मेलेलो नाही, अजून जिवंत आहोत. म्हणजे वा, हेच दिवस बघण्यासाठी मायबापाने लेकरांना मोठं करायचं, कारण लेकरांनी मोठं झाल्यावर त्यांनी स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायचे. अगं मग हेच करायचं राहिलं तर मायबापाचं घरामध्ये काय काम ग? काय काम?
नाहीतर बेटा, तो संजय जे काही बोलला त्याच तर मनावर घेत. अगं तो एक नंबरचा बेवडा आहे ग. अगं त्याचं जर आपलं मनावर घेत राहिलो तर आपलं जन्म नकोस होऊन जाईल. अगं आपलं जगणं मुश्किल होऊन जाईल बेटा.
बाबा बाबा, दादाचं काही एक मनावर घेतलं नाहीये मी. आणि तो जो काही जे काही करतोय ना ते माझ्यासाठीच करतोय, माझ्या चांगल्यासाठीच करतोय ना. बाबा, मी हा निर्णय घेतलाय, पण मला माफ करा.
बघितलीस प्रतिभा, अगं आपली लाडकी आता फार मोठी झाली, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते. तिचंही बरोबर आहे, ती आता खूप समजदार झाली आहे. पण बेटा, तू ज्यांच्यासाठी, ज्यांच्या सुखासाठी स्वतःच्या सुखांचा त्याग करायला निघालीस, अगं ते माणसं नाही तर हिंस्र पशु आहेत, हिंस्र पशु. आणि आणि बेटा, या हिंस्र पशुला कितीही माया लावली, कितीही लळा लावला तरी ते एक दिवस अगं संधी साधून आपल्यावरच पलटवार करतात, आपल्यावरच पलटवार करतात.
वा, मस्त सवार सुवार केले आहे ना, मोठी मोठी तयारी. मला पोरगी बिरगी पाहायला चला का बाय? अरे वा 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 वा, अरे उशिरा का होईना पण आज तुम्हाला शहाणपणा आला मला परत.
अबे तुझ्यासारखे 100 बेश्रम गेले असतील तेव्हा तुझा जन्म हा आमच्या पोटी झाला. अरे स्वतःच्या बहिणीचं लग्न म्हणून स्वतःच्या लग्नाचा विचार करताना तुला जराही लाज वाटत नाही?
अरे काय विषय का लग्न करायला कुठची लाज आले का? लोक बँड बाजा लावून तर वार फटाके फोडून लग्न करते का, लाजून लग्न करते का? हे बा बाबा, मला काही या चेतनीच्या लग्नाचा विरोध नाही आहे. माझा एवढीच माझी एक अट आहे का हा विजय इन्स्पेक्टर बरोबर लग्न नाही करायचं, एवढीच अट आहे माझी.
अरे पण तू आड घालणारा होतास कोण? आणि हा अधिकार तुला दिला कोणी? आम्ही का मेलो?
म्हणजे का मी का तुमचा कसावत्र पोरगा हो का?
अरे कदाचित त्या सावत्र पोराला सुद्धा थोडीशी लाज शरम वाटली असती, त्याला सुद्धा आपल्या सावत्रपणावर थोडस काहीतरी वाटलं असतं नाही, आणि त्यानं सुद्धा पोरगा आहे मी कोणाचा तरी याचा विचार केला असता. पण तू नाही रे, तू नाही, अरे तू तर आमचं जीवन पूर्ण उद्ध्वस्त केलंस रे, जगणं मुश्किल केला तू आमचा रे. नालायका, तुला कधी लाज वाटत नाही रे.
बर, आता मला समजूनच आलाय का तू मला खाताच्या गड्ड्यावरून उचलून आणलीस आणि लहानाचा मोठा केलीस, बरं केलीस. पण आता एक काम कर, एक काम करा, मला 50,000 रुपये द्या, माझा लग्न मिस करतो. द्या काढा.
50,000 रुपये रोज कमाईला जातोस आणि ती कमाई करून माझ्या जवळ आणून देतोस ना तू, तुला 50,000 कसे नाही देणार?
हा द्या ना.
अरे घरामध्ये झाड लावलाय पैशाचं, हा लावला की पडले पदा पदा पैसे. अरे ए नालायका, बापाच्या पेन्शनवर जगतोस एवढा जवान पोरग. ज्याच्या घरामध्ये जवान पोरग असतो ना त्याला कुठं ना कुठं छोटीशी तरी आस असते की माझं पोरग थोडस तरी कुठून कमवून आणून ना आम्हाला चालत. तू काय केलंस रे? हा काय केलंस?
रोजचं तुझं एकच नाटक, आज नाही पेणार, उद्या नाही पेणार, दे 50, दे 10, दे 20, दे 500, दे 1000. अरे थकलो रे आम्ही तुझ्या या वाद्याला, थकलो आम्ही. पैसे नाहीत आमच्याकडे.
म्हणजे माझा
मी तुला हजारदा सांगत आहे आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून.
लग्न करून द्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही,
अरे तुला हजारदा सांगितलं ना, आमच्याकडे तुला द्यायला एक रुपयाही नाही आणि तुला एक रुपयाही मिळणार नाही.
अरे जमन,
तिच्या लग्न करून द्यासाठी तुमच्याकडे बरोबर पैसे आहेत.
अरे तुझ्यासाठी मी काहीही करेन, पण तुझ्यासारख्या सैतानासाठी मी काहीही करणार नाही.
अरे ते आमचं कर्तव्य आहे.
एवढा ठसन राहिलायस नाही का तू? एवढी ठसन मारून राहिलायस. अरे तू माझा लग्न करून द्यायच नाही म्हणून मी हा कुवारा मुद्दा. अरे त्याच टेन्शन पायी मी पेतो देशी दारू ना गांजा. नाही द्यायच ना पैसे तू मला, नाही द्यायचं.
अरे तरी दे रे आम्हाला. वैतागला हो जीव.
मला द्यायला साला तुमच्याकडे एक रुपया नाही. आणि त्या पोरीच्या लग्नासाठी बरोबर जमा ठेवता जसं काही मला माझं का उचलून आणलं? हा, अरे मी मागला तर तुमच्याकडे पैसे नाही, मला तिच्यासाठी बरोबर ठेवतोस. एक रुपया नाही आहे पण नाव काका कागद पत्र भरून ठेवतो साल. अरे मला पैसे तर द्या, लग्न करतो मी माझ्या.
अरे मूर्ख पोरा, काय केलंस?
का केलं म्हणजे
अरे स्वतःच जीवन बर्बाद केलास, पण तिचे कागदपत्र फाडून तिलाही बर्बाद करायला निघालास.
बोल बोलायचं
आज तू सर्व मर्यादा ओलांडलायस, मी तुला सोडणार नाही मूर्खा.
नाही ना मला मारतेस म्हणजे मी पोरगा नाही तुझा. मी पैसे मागले तर चुकी केलं का? सगळं मी चुकी केलं.
अरे नालायका, जन्मदात्यावर हात उचलताना तुला कधी शरम वाटत नाही?
साला मला मारते. म्हणजे जन्म दिला तर मग माझ्या लग्न करून द्यायचं काम कोणता तुमचा? हो तुमचा. आणि सर्वात दोषी तुम्ही आहात. तुम्ही माझ्या लग्न करून द्यायचं काम तुमचा होता. नुसता साला पेटीमध्ये.
झिजवून काया केली सर्व अंतरातून माझ्या.
मीन काया केली सेवा, झिजवून काया केली सेवा अंतरातून माझ्या, झिजवून काया केली सेवा अंतरातून माझ्या, श्रापित ठरले जीवन तरीही असे दिले तू सदा, प्राणाचे मुलगा तू देवा.